निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी. जिल्ह्याचं वाटोळं करण्याचं काम राणेंनी केलंय. सिंचन प्रकल्पात टक्केवारी घेतल्यानं कामं अपूर्ण आहेत. भाजपच्या जाहिराती खोट्या असून कोणाच्या धमकीला आता घाबरू नका. जिल्हा दहशतमुक्त करण्यासाठी मशालीला पुन्हा एकदा साथ द्या, असं आवाहन सतीश सावंत यांनी वैभववाडीत केलंय.
या प्रचार सभेच्या किंवा ही निवडणूक चालू झाल्यापासून नारायण राणे यांनी प्रश्न विचारले की विनायक राऊत यांनी दहा वर्षामध्ये काय केलं. मला वाटतं राऊत साहेबांनी दहा वर्षामध्ये काय केलं हे विचारण्यापूर्वी त्यांच्या घरामध्ये जो त्यांचा मुलगा आमदार नितेश राणे आहे त्यांनी दहा वर्षामध्ये काय केलं याचा पहिला त्यांनी अहवाल घ्यावा आणि जनतेच्या समोर त्यांनी निवडणुकीला जावं. तुम्ही ज्या सभागृहामध्ये बसलाय त्याच्या मागे जे वडाचं झाड आहे त्याच्यावरती मला वाटतं नितेश राणेंनी सेल्फी पॉईंट केला होता. आता ते मोरही दिसत नाही, त्याची पिसही दिसत नाही. मला वाटतं इथे जे वैभववाडी महाराणा प्रताप म्हणजे त्यांचे पूर्वज त्यांचं एक स्मारक केलं होतं, मला वाटतं त्यातली अवस्था काय केली आहे म्हणजे स्वतःच्या समाजाला सुद्धा फसवण्याचं काम या नितेश राणेंनी केलेलं आहे. फक्त या ठिकाणी स्टंटबाजी करणं एवढंच काम या ठिकाणी नितेश राणेंचं आहे. चौतीस वर्ष किंवा दहा वर्षाचा जर विचार केला, वैभववाडी नगरपंचायतीमध्ये आज इथे पिण्याचं पाणी मिळत नाहीये. आजही तीन तीन दिवसांनी पाणी येत आहे. हे यांच्या नितेश राणेचं काम आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर चार दिवसांनी इथे त्यांचेच कार्यकर्ते टँकर आणतील आणि आपणच फोटो काढतील आणि सांगतील आम्ही आता तुम्हाला पिण्याचं पाणी दिलं आहे. पण ज्यांनी या वैभववाडीला पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांना उद्या या निवडणुकीपासून मतापासून वंचित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. वैभववाडीमध्ये जी जी धरणं आहेत त्या धरणांचे आजही जमीनदारांचे पैसे आज मिळालेले नाही आहेत. सन्माननीय राऊत साहेबांनी प्रधानमंत्री सिंचन योजनेमधनं अरुणा प्रकल्पासाठी मला वाटतं दोनशे की अडीचशे कोटी रुपये आणले, त्याची टक्केवारी घेण्याचं काम या नितेश राणेंनी केलं. आजही त्याचे कॅनॉल होत नाहीये. ठेकेदारांना त्रास देणं, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे नितेश राणेंचं या ठिकाणी गणित आहे. या ठिकाणी जे काय अठ्ठावन्न बूथ वैभववाडीमध्ये आहे त्या प्रत्येक इथल्या कार्यकर्त्याला, म्हणजे त्यांचे कार्यकर्ते म्हणजे ठेकेदार, त्या प्रत्येक ठेकेदाराला त्यांनी टार्गेट दिलं की तुम्ही हा खर्च करायला पाहिजे. आणि म्हणून ह्या भागातले रस्ते जे काही वाहून जातात, उद्या जून महिन्यामध्ये पहिला पाऊस लागल्यानंतर काल परवा डांबरीकरण जे रस्ते होत आहेत त्याच्यावरती खड्डे पडण्याचं कारण असेल तर इथल्या आमदाराची असलेली टक्केवारी. आणि म्हणून असले टक्केवारी करणारे आणि इथे सांगतायत की मी असा विकास करणार तसा विकास करणार, टक्केवारीच्या पलीकडे काही करू शकत नाही. आज या ठिकाणी दोन हजार चौदा मध्ये या ठिकाणी विजय सावंत आमदारकीसाठी उभे राहिले होते. आज सांगतायत की सुशांत नाईकने सांगितलं की पाचशे कारखाने आणणार आहोत म्हणून, ते नारायण राणे सांगतायत. दोन हजार चौदा मध्ये विजय सावंत या ठिकाणी साखर कारखाना आणणार होते, त्यालाही या ठिकाणी विरोध करण्याचं काम केलं. जो ऊस या जिल्ह्यामध्ये सव्वा लाख टन कणकवली वैभववाडीमध्ये येत होता आणि आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करोडो रुपये येत होता, आज सव्वा लाखात सव्वा लाख टन असलेला ऊस आज साठ हजार टनावरती आलेला आहे. फक्त निवडणूक आली की ऊसाचा कारखाना, मला वाटतं प्रमोद जठार असतील, नितेश राणे असतील, दोन हजार एकोणीसच्या या इलेक्शनमध्ये आम्ही साखर कारखाना आणणार म्हणून सांगितलेलं. आता मला वाटतं साडेचार वर्ष झाली, अद्यापही मला वाटतं साखर कारखान्याचं भूमिपूजन झालेलं नाही. असलेल्या जो कोण या ठिकाणी उद्योगधंदे आणण्याचा प्रयत्न करील त्याला विरोध करण्याचं काम ह्यांनी केलं. ह्या जिल्ह्यात जे काय चांगलं करायचं असेल तरी आम्ही, आणि सगळ्यात वाटोळं करायचं असेल तरी आमच्याशिवाय कोणी या जिल्ह्याचं वाटोळं करायचं नाही, असा एक कलमी कार्यक्रम या राणे कुटुंबियांचा आहे. आणि आज ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत, फक्त सांगतायत की आम्ही रस्ते रस्ते फक्त असतील, ओडीआर असतील, स्टेट हायवे असतील, ग्रामीण भागातल्या जाऊन रस्त्याची पाहणी करा, आजही ग्रामीण भागातल्या रस्त्यांना या ठिकाणी पैसे दिलेले नाही आहेत. आणि म्हणून ही निवडणूक जी आहे, आज राऊत साहेबांनी दहा वर्षामध्ये केलेलं काम आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका पोहोचवण्याचं काम या मिंदे गटाने केलं, त्यावेळी राऊत साहेब सन्माननीय उद्धवजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि म्हणून त्यांचं बक्षीस म्हणून उद्या आपल्याला मशाली समोरचं बटन दाबायचं आहे. आज सांगतायत की आज आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांना, भाजपचे कार्यकर्ते फिरतायत की आम्ही किसान सन्मानचे चार चार महिन्यांनी दोन हजार रुपये देतो, म्हणजे महिन्याला पाचशे रुपये. ही काय तुमच्यावरती मेहरबानी नाही आहे. आज तुमच्याकडनं खतावरती बारा टक्के जीएसटी घेत आहेत, सिमेंटवरती अठ्ठावीस टक्के जीएसटी घेत आहेत, स्टीलवरती अठरा टक्के, मला वाटतं सर्व याच्या वस्तूंवरती जीएसटी घेत आहेत. जीएसटी वरती प्रत्येक व्यक्तीकडनं वीस हजार पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी घेत आहेत, वसूल करतायत आणि त्यातनं तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये देत आहेत. आणि आज बीजेपीचे कार्यकर्ते सांगतात आम्ही किसान सन्मान दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला पक्क घर देणार होतं. तुमच्या गावात कि-, तुमच्या गावात किती जणांना घर दिलं तेही तुम्ही विचारा.
दुसरी टीव्हीवरती जाहिरात लावतायत, आयुष्यमान भारत योजना, पाच लाखाचा विमा आम्ही मोफत देणार. माझ्या या ठिकाणी चॅलेंज आहे, एका व्यक्तीला जरी शंभर टक्के उपचाराचे पैसे मिळाले असतील तर त्याचं नाव भारतीय जनता पक्षाने जाहीर करावं. मला वाटतं फक्त टीव्हीवर बघण्यासाठी जाहिरात लोकप्रिय आहे, प्रत्यक्ष माणूस ज्यावेळी आजारी पडेल त्या आजारी पडलेल्या माणसाला या मोदींच्या जाहिरातींचा काही उपयोग होत नाही आहे. आणि म्हणून उद्या सात मेला जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करायचा असेल, वैभववाडीमध्ये इथल्या आमदारांनी ज्या काही भूलथापा मारलेल्या आहेत, इथल्या ग्रामपंचायत आणि नगरपंचायत, मला वाटतं स्वतःच्या कार्यकर्त्यांवरती नितेश राणेंचा विश्वास राहिलेला नाहीये. त्यांची स्वतःची विसर्जित झालेली महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते इथल्या कार्यकर्त्यांवरती वास ठेवण्यासाठी ठेवलेले आहेत. रत्नागिरीमध्ये सुद्धा तेच पाठवलेले आहेत. म्हणजे इथले जे कोण समजतात स्वतःला तालुका तालुका प्रमुख, मोठे मोठे नेते स्वतःला जे समजतात त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी स्वाभिमान पक्षाचे त्या ठिकाणी रोजंदारीचे आज या ठिकाणी कार्यकर्ते या वैभववाडीमध्ये आहेत, रत्नागिरीमध्ये, या जिल्ह्यामध्ये आहेत. येणाऱ्या दोन दिवसामध्ये आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार करणार आहोत की आज अशा प्रकारचे कार्यकर्ते येऊन दडपशाही आज या ठिकाणी धमक्या देण्याचं काम करून किंवा वेगवेगळ्या प्रकारचं काळं धन वाटण्याचा प्रयत्न करतील. आज या ठिकाणी ही सभा पाहिल्यानंतर प्रत्येकाजवळ जातील आणि तुम्हाला काळ्या धनाचा असेल तुम्हाला धमक्या देण्याचा प्रयत्न करतील, पण हा मतदारसंघ सन्माननीय राऊत साहेबांनी या दहा वर्षामध्ये दहशतमुक्त केलेला आहे. आणि म्हणून आपण कोणी दहशतीखाली न वावरता येणाऱ्या सात मेला या ठिकाणी राणे साहेबांनी ह्या जिल्ह्याला चौतीस वर्ष मागे नेण्याचं काम केलं आहे, त्यांना आपण पुन्हा मागे नेण्याचं काम करून मशाली समोरचं बटन दाबून सन्माननीय राऊत साहेबांना आपण विजयी करूया एवढी विनंती करून मी थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.